मोरे. ओके सर बोलल्याप्रमाणे आमचे वडील राजीव सर्जेराव मोरे हे त्यांचं शिक्षण जावली तालुक्यात सातारा जिल्हा पवारी गाव पवारडी गावात झालं, बरोबर. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ते पोलीस सेवेत दाखल झाले ठाणे शहरमध्ये. ओके, त्यांनी वयाची जास्तीत जास्त म्हणजे बहुतेक ब बत्तीस वर्ष त्यांनी पोलीस खात्या पोलीस खात्यासाठी दिले. आणि शेवट शेवटला त्यांनी चाइल्ड प्रोटेक्शन युनिट म्हणजे मिसिंग मुलं, हरवलेली मुलं याबाबत त्यांनी खूप काम केलं की जेणेकरून अशी मुलं आहेत की ज्यांना त्यांचा घरचा ॲड्रेस सांगता येत नाही, काही थोड्याच गोष्टी मोजक्या त्यांना लक्षात आहे की त्या मुलांना घेऊन ते त्यांच्या घरापर्यंत पोचवायचे. त्यानंतर त्यांनी सोशल कार्यासाठी आम्ही आमच्या गावामध्ये जे गरीब विद्यार्थी त्यांच्यासाठी काय सहकार्य, थोडक्यात संगणक देणे, बॅग्स प्रोव्हाइड करणे, जेवढं त्यांनी करता येईल त्यांच्या त्यांना जेवढं जमेल तेवढं त्यांनी केलं. आणि तोच वारसा आम्ही पुढे जपावा म्हणून आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही छोटे छोटे कार्यक्रम त्यांच्या नावाने करत आहे. माझं सांगायचं आपलं एवढंच मत आहे की तुम्ही कुठेही शिक्षण घ्या, कॉन्व्हेंटमध्ये घ्या, मराठी मीडियममध्ये घ्या, जेव्हा तुम्हाला एखादा अधिकारी बनायचे तेव्हा तुम्हाला तिथे कोण विचारणार नाही तू इंग्लिश मीडियममध्ये शिकला का मराठी मीडियममध्ये शिकला का तू ग्राम कुठल्या गावाशाळेत शिकला, बरोबर. तर तुमच्या अंगामध्ये जिद्द जिद्द आहे तर तुम्ही नक नक्की ते साध्य करायचं आहे. ठाणे शहर, ठाणा ग्रामीण इथे बहुतेक पोलीस हे वाडा, जव्हार, मोखाडा, शहापूर या साईडनी आमचे खूप असे मित्र आहेत की जे आज पोलीसमध्ये आहेत. आणि तुमच्या घरातला एक अधिकारी झाला तर तुमचं पूर्ण घर स्टेबल होतं. पण चांगलं काम करायचं का वाईट काम करायचं हे आपल्या हातात आहे, बरोबर. तुम्ही एखाद्या वाईट मुलाबरोबर संगतीला तुम्ही आहात, पण त्याच्याकडून तुम्ही कोणते वाईट गुण घेतले पाहिजे आणि कोणते चांगले गुण घेतले पाहिजे हे तुम्ही ठरवलं पाहिजे, बरोबर ना. जर तुम्ही बाहेर एखादा मुलगा काही खातोय एक्स वाय झेड, पण तो खातोय म्हणून तुम्ही खायचं का नाही, कारण तो खातोय तो वाईट करतोय. पण आपण आपल्याला माहिती आहे की आपल्याला वाईट करायचं नाही, मला अभ्यास करायचा आहे, मला काहीतरी चांगलं व्हायचंय, बरोबर. Okay okay, thank you.